जलतरणपटू वेदांती म्हात्रेचे भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनी अनोखे अभिवादन. 4 तासात पार केले 12 किलोमीटर सागरी जलतरण. कल्याणमधील सह्याद्री लोकधारा येथे राहणाऱ्या 12 वर्षीय वेदांती म्हात्रे या जलतरणपटूने 4 तासात 12 किलोमीटर सागरी जलतरण पार करून भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी अनोखे असे अभिवादन केले आहे. वेदांतीला डोंबिवलीतील यश जिमखान्यातील तरण तलावाचे प्रशिक्षक विलास माने व रवी नवले यांच्याकडून पोहण्याचे धडे गिरवायला मिळाले. उरण येथे दर रविवारी समुद्रात संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वेदांतीचा सराव व्हायचा. वेदांतीचे पुढील लक्ष धरमतर ते गेटवे ऑफ इंडिया व आंतरराष्ट्रीय इंग्लिश खाडी पोहून पार करण्याचे आहे. Kalyan Maratha news, Dombivli.